आमच्या गल्लीची
आलं का? माझं वाना कुठं माय कुठं तुम्ही वाना धरायला माणसं होते बाबा यायला निजा पट्ट.
बघा स्थिती काय.
नाही खरं सांगा, ते बा असं आहे का बिमार पडायचं काम नाही ना?
आमच्या गल्लीचा हा रस्ता पण नाली म्हणून गल्ला तो पूर्ण झोपडपट्टीचं पाणी नालीने याच्याऐवजी रस्त्यानंच वाहत राहतं.
पाणी
इथं नाली नाही, इथं रस्ता नाही, नाली म्हणून रस्ता रस्ता आहे. आणि इथं कधीच किती दिवस वर्षापासून काढलेलं नाही.
पाणी येतं का दररोज? पाणी पाणी येतं का रोज?
आम्हाला नळाला पाण्याचा तर प्रश्न सांगूच नका, ते सांगायचा प्रश्नच नाही. आलं तर आलं, नाही आलं तर नाही आलं, देवाच्या भरोशावरती गोष्ट.
किती दिवसाला येतं मग? किती दिवसाला आहे पाणी तरी?
या ना.
ती सातव्या आठव्या दिवशी पाणी येतं आम्हाला कमीत कमी.
हे गावात महिला सरपंच आल्यापासून हे आले गावाचे.
सहाव्या दिवशी तर व्यवस्थित पाणी येत नाही. सरपंचाचेच बुरे हाले, फक्त ग्रा- रो- रोजगार याच्या पैशातून पैसे काढायचे, पैसे खायचे, हेच धंदे त्यांचे ग्रामपंचायतचे.
ग्रामपंचायतवाले नुसते येऊन आणि पाहूनच चालले जाऊ राहिले नुसते. कोणीच कानावर धरत नाही ना. काय करणार आहे बाया माणसं इथं?
संडासचं पाणी येतं प्रत्येक घराच्या समोर, संडासचं पाणी येतं इथून. आणि ग्रामपंचायतनं ड्रेनेज तर जाऊ द्या, हे ड्रेनेज मुळे हे आले, पुरं रस्त्यावर पाणी येतं. दुसरी गोष्ट, या गावामध्ये महिला सरपंच असल्यामुळे काय महिला सरपंच असल्यामुळे कुठल्याच महिलाचं लक्ष तर नाहीयेच, त्यांचं ग्रामपंचायत दुसरेच लोक चालवू राहिला. प्रत्येक दिवशी दहाव्या दिवशी पाणी, प्रत्येक महिलेला एवढा त्रास आहे की सांगू शकत नाही. आणि सरपंचाला किंवा उपसरपंचाला कोणालाही फोन केला तर येईल पाणी, आज येईल उद्या येईल ह्याच गोष्टी सांगताय. याच्याकडे कर्मचारी नाही, कर्मचाऱ्यांना पैसे पैसे नसले हे सांगताय, फक्त कर्मचाऱ्यांना पैसे नाही द्यायला, त्यामुळे पाणी माणसं टिकत नाही. आणि हे सांगताय की बा कर्मचारी पळून जात्या, काऊन जात्या, तेव्हा लोक शिव्या देत्या. अरे तुम्ही वेळेवर पाणी दिलं तर लोक त्यांना शिव्या देणारच नाही ना. तुम्ही हे लोकांना वेळेवर पाणी देत नाही तर प्रत्येक जण प्रत्येक बाई माणूस त्यांना शिव्याच देणार आहे. त्याच्यामुळे ह्या ग्रामपंचायतचं कुठलंच लक्ष नाही आहे. प्रत्येक प्रत्येक वेळेला दहा दहा बारा बारा दिवसाला पाणी. आणि नाली म्हटलं तर तुम्हाला हेच नाही, याच्यापेक्षा जास्त तुम्ही पुऱ्या झोपडपट्टीमधून पुरं जे संडासचं.
नाले
नाल्या गेल्या एकदम घाणच घाण पडेले, सर्व नाल्या भरेले एक महिन्यापासून सर्व घाणच घाण करेले. रस्ते बी सर्व खणून टाकेले आणि नळाला पाणी बी नाही पंधरा एक दिवसापासून, आठ पंधरा दिवसापासून.
नाल्याची काय दुर्दैव आहे.
हे नाल्याचं ते एकदम घाणच उरलेलं, डोबरे भरेले, ते बी हे बी काढून टाका.
कॅमेरा पाच कोणाचा आहे?
हे नाले आहे ते टाकणे फुटवर ती लाईनला टाकून.